सर, इरळद गावामध्ये आम्ही हा त्यानं हे केलं, आमच्या बहिणीचे याचे त्याचे हात धरू धरू लागले तर आम्ही सोडवायला गेले. आम्हाला असं मारलं त्यानं, लय खूप मारले. तरी गावाले उभा राहून बघू लागले, गावाल्यानं बी होऊन मारले सगळ्यांना होऊन आम्हाला. आणि सगळं त्याने आत एक हे हे केलं तर त्यानं त्याने एकी केली ती देवीची शपथ घेऊन ह्या पारदाडाला मारायचं म- म्हणले होते त्याने.
तुम्ही कशासाठी?
काय ते ते आम्हाला माहीत नाही साहेब.
म्हणजे तुम्ही पूजा
तर असं अं, वाटाच्या जवळ आहे आणि आम्ही दरवाजापाशी
रोडावर घर करू लागले साहेब. दोन तीन जण आले दारू पिऊन, तर ह्या रोडावर तुम्ही पूजा का करायले? आता माझ्या घराच्या मोरी रोडच आहे साहेब, तिथं बैल बांधतो, शेळ्या बांधतो मी. तर हे पारधाडी लय माजले, तसे दारू पिऊन ते बोलू लागले की घुम्माच केला की या पोरी सोरीला बुगाच करू लागले मारू मारू. आता माझं ऑपरेशन तीन झालेत, मग आता मला सुद्धा साहेब ते तसं बोललं, बंद केली लाईट बंद केली त्यानं.
गावातली सगळी लाईट हे सगळी बंद करून त्याने हे केली.
ह्या पारदाड्याला एक दोघाला तरी जीव मारायचं तसं म्हणू लागले.
बैलाची पूजा पूजा.
आता आमची मागणी काय आहे? आमचं यायनं केस घ्यावं साहेबानं, हे करावं, नाहीतर अजून आम्हाला ते जीव मारणार माझ्या घराच्या त्या बाळाला.
आम्हाला न्याय भेटावा. आम्हाला न्याय भेटावा.
ते तर आम्हाला बी त्यानं मारलं. कोणी इकडं ओढू लागलं, कोणी घरात नेऊ लागलं. लाईट बंद केली ती त्यानं. केसल्या मारलेला आहे डोसक्यानं, लाकडानं मारले, इथं बी मारलेलं आहे.
लाता बुक्यानं मारलाय.
बैलाची पूजा करू रोहिदास बेलाजी पवार.
थांबा, पहिल्यापासून.
इरळद गावामध्ये रात्री बैलाची आम्ही पूजा करू लागलो, तितक्यामध्ये एक पाच पन्नासचा होळका आला. तरी आम्ही त्याला म्हणलं आज काय ते काय तुमचं काय आहे, सकाळी बोलू. तर नाही नाही म्हणला, तुम्हाला आजच हे करायचं. तितक्यावर मारहाण हे ते केले. अठराशे ते दाखल होत.